सुनील तटकरे यांच्यावर चिखलफेक करून स्वतःची पोळी भाजण्याचं काम विरोधक करतायत, असा घणाघात अजितदादांच्या राष्ट्रवादीचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी काल आमदार महेंद्र दळवी यांनी केलेल्या वक्तव्यावरती प्रत्युत्तर म्हणून केलंय. भाई पाशीलकर यांनी उलट्या राजकारणातनं जर का आगेकूच केली असती तर सुनील तटकरे हे जन्मालाच आले नसते, असं वक्तव्य महेंद्र दळवींनी केलेलं होतं आणि ह्यावरती आज घारे यांनी दळवींना जशाला तसं उत्तर दिलंय. महेंद्र दळवी आज जे दिसत आहेत ते सुनील तटकरे यांच्यामुळेच दिसत आहेत. महेंद्र दळवी आणि महेंद्र थोरवे हे सुनील तटकरेंवरती सातत्यानं चिखलफेक करून स्वतःचं नाव मोठं करण्यासाठी वक्तव्य करतायत, असा पलटवार घारे यांनी थोरवे आणि दळवींवरती केलाय. अजितदादांचा व्हायरल अधिकाऱ्यांना धमकावणारा फोनवरती सुद्धा आमदार महेंद्र दळवी यांनी काल तटकरे कुटुंबावरती टीका करत तटकरे कुटुंब अजितदादांना पाठीशी घालतंय असा आरोप केलेला होता. यावर घारे यांनी अजितदादांच्या वक्तव्याचा चुकीचा संदेश पसरवण्याचा प्रयत्न विरोधकांनी केल्याचं म्हणत आपली बाजूसुद्धा मांडली आहे. रायगड पालकमंत्री पदावर आमदार दळवी यांनी फडणवीसांकडे भरत गोगावले यांच्यासाठीच हे पद असल्याचं म्हटलंय. पण घारे म्हणतात, जो जीता वही सिकंदर, पालकमंत्री पदासाठी कोणाची कुवत किती हे वेळ आल्यावर समजेल, असं म्हणत त्यांनी दळवींना टोला लावलाय.
आता भाई पाशीलकरांची नक्की मी आठवण या ठिकाणी करतो, कारण बिचारे आजारी आहेत, पण त्यांचं स्वप्न देखील मी पूर्ण केलंय. कारण एकेकाळची लढाई आपल्याला माहित आहे की भाईंना अध्यक्ष करा म्हणून किती किती लोकांनी ब्लॅकमेल केले, मग शेका पक्षाने केले, राष्ट्रवादीने केले, सगळ्यांनी केले. पण मी आणि भाई जिल्हा परिषद असताना भाईचं स्वप्न एका जिल्हा परिषदेच्या मीटिंगमध्ये मी त्याला खुर्ची नेऊन बसवलं आणि ती मीटिंग चालवली. ते आजही त्याचे चिरंजीव आठवण करतात, याचा मला सार्थ अभिमान निश्चित आहे. पण तेव्हा भाईला पण अनेक आमिष दाखवली, गाड्या देतो, फोर व्हीलर देतो, पण भाईंचा त्यावेळेचा जो विचार स्वभाव असेल, कदाचित भाई उलट्या मार्गाने गेले असते तटकरे जन्मा आलेच नसते. हे त्रिवार सत्य आहे, त्रिवार सत्य आहे. असे अनेक जण आहेत या महाभागाने त्यांना संपवलंय. आता तोच वेळा आपण उचलायचा आहे. घाबरण्याचं काही कारण नाही, आम्ही तेवढे ताकद आहोत, सगळ्या गोष्टी ताकद.
हा, मी सुद्धा ते ऐकलेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे का आदरणीय तटकरे साहेबांच्या बाबतीत अलिबागचे आमदार महेंद्र दळवींनी काहीतरी वक्तव्य केलं, ते आपण मी सुद्धा मीडियाला आणि काहीतरी सोशल मीडियाला ऐकलेलं आहे. परंतु मी सुद्धा महेंद्र दळवी साहेबांना सांगेल, तटकरे साहेबांनी असं कधी चुकीचं राजकारण केलेलं नाही. दळवी साहेब आज बोलतायत का जर भाई पाशीलकर साहेबांनी जर असं उलट्या मार्गाने राजकारण केलं असतं तर तटकरे साहेबांचा जन्म झाला नसता. परंतु आदरणीय पाशीलकर कुटुंबाचं तटकरे साहेबांच्या बाबतीत चांगलं मत आहे. परंतु महेंद्र दळवी साहेबांना मी हे सुद्धा सांगेल का महेंद्र दळवी साहेबांना दोन हजार बारामध्ये तटकरे साहेबांनीच राष्ट्रवादीमधून तिकीट दिला आणि त्यांना जिल्हा परिषदेचं सदस्य बनवलं. म्हणून महेंद्र दळवी सुद्धा आज ते दिसत आहेत ते तटकरे साहेबांच्यामुळेच दिसतात, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे.
Raigad जिल्ह्यातल्या अनेक महाशयांना देखील संपवण्याचं काम सुनील तटकरेंनी केलं, असं देखील त्यांनी घणाघात केला.
आणि चुकीच्या पद्धतीने काहीतरी तटकरे साहेबांच्या बाबतीत बोलायचं ना आपल्याला आपल्याला मोठं म्हणायचं, अशा पद्धतीचं राजकारण अनेक वेळा आपण बघितलेलं आहे. या लोकांनी जे महेंद्र दळवी असतील, महेंद्र थोरवे असतील, हे तटकरे साहेबांच्यावर काहीतरी चुकीच्या पद्धतीने चिखलफेक करायची आणि आपलं नाव मोठं करायचं, हे त्यांचं काय सातत्याने काम चालू असतं. आणि मी सांगतोय तटकरे साहेबांनी लोकांना संपवलं नाही तर लोकांना मोठे केलेले आहेत, आपण बघितलेलं आहे. आणि जर तटकरे साहेबांनी तसं केलं असतं तर सातत्यपूर्वक ते या जिल्ह्यामध्ये राजकारण ते केलं नसतं. त्यांचं जर आज ब- बघतो तर raigad जिल्ह्यामध्ये जर कोणाचा दबदबा असेल तो आदरणीय तटकरे साहेबांचा, हे आपल्या सर्वांना माहिती आहे.
अ, नुकतंच काही दिवसांपूर्वी अजितदादांची जी कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली होती, एका I P S अधिकाऱ्याला त्यांनी त्या ठिकाणी दम दिल्याचा अ, तो एक अ, एकंदरीत तो चित्रीकरण होतं आणि त्या अ, चित्रीकरणाला अजितदादांना कुठेतरी अजितदादांच्या या वक्तव्याला चादर टाकण्याचं काम तटकरे कुटुंब करतं असं देखील त्यांनी आरोप केला.
तर साहेबांनी असं कुठलं काय केलेलं, तटकरे साहेबांनी असं कुठलं काय केलेलं नाही. आणि दादांनी सुद्धा अशा चुकीच्या मा- माध्यमातून काही असं त्या I P S अधिकाऱ्यांना काही म, केलेलं नाही. दादांचा जो स्वभाव आहे त्या स्वभावाप्रमाणे त्यांच्या रोजच्या बोली भाषेप्रमाणे त्यांनी त्यांच्याशी अं, फोनवर अं, संभाषण केलं होतं. पण त्याचा आता विरोधकांनी अर्थाचा अनर्थ केलेला आहे, हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आणि आदरणीय तटकरे साहेबांनी सुद्धा सांगितलं का आपण जेव्हा जनता दरबार घेतो तेव्हा आपल्या अधिकाऱ्यांना विविध प्रकारचे कामं शेतकऱ्यांची असतील, लोकांची असतील, सर्वसामान्य जनतेची असतील, हे सोडवण्यासाठी आपण अं, अनेक अधिकाऱ्यांना फोन करत असतो. आणि हे तसंच दादांनी केलेलं आहे, त्यामध्ये कुठलंही चुकीचं झालेलं नाही.
Raigadचं पालकमंत्री देखील ठरलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस हे भरत गोगावलेंनाच पालकमंत्री करतील असं देखील त्यांनी विश्वास व्यक्त केला.
हे जेव्हा पालकमंत्री कोण होईल हे झाल्यानंतर कोणाची कुवत किती आहे हे आपल्याला समजेल. आपण त्याच्यावर सारखी सारखी वाच्यता करण्यात काय अर्थ नाही. जो पालकमंत्री जो जो जिता वही सिकंदर. जेव्हा आपल्याला सम- पालकमंत्री कोण होईल ते आपल्याला तेव्हा कळेल.